नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कर्तव्यपथावर दिसला पीएम मोदींचा खास लूक. दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. या दिवशी भारताचे संविधान लागू झाले. या दिवशी कर्तव्य मार्गावर एक भव्य परेड आयोजित केली जाते आणि राष्ट्रपती ध्वजारोहण करतात. या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन हजार पंधरा पासून आतापर्यंत वेगवेगळ्या लूकमध्ये दिसलेत. यावर्षी त्यांचा लूक कसा आहे ते पाहूया. प्रजासत्ताक दिनी कर्तव्य मार्गावर ध्वज फडकवला जातो, परेड आयोजित केली जाते, विविध राज्यांचे चित्र प्रदर्शित केले जातात आणि अनेक सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित केले जातात. दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस या काळात पंतप्रधान मोदींनी वेगवेगळ्या प्रकारच्या पगड्या परिधान केल्या. पंतप्रधान मोदी कधी गुजरातची, कधी महाराष्ट्राची तर कधी उत्तराखंडची टोपी परिधान करताना दिसले. यावर्षीही पंतप्रधान मोदींचा लूक खूपच खास आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल आणि पिवळी पगडी घातली आहे. त्यासोबत त्यांनी पांढरा कुर्ता पायजमा आणि तपकिरी रंगाचा जॅकेट घातलाय. पंतप्रधान मोदींनी यावर्षी पिवळा आणि लाल रंगाची पगडी घातली आहे. या लुकमध्ये पंतप्रधान मोदी खूपच सुंदर दिसत आहेत.